Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीच्या वतीने स्मार्ट मीटर विरोधात महावितरण कंपनीला निवेदन. इचलकरंजी शहर महाविकास आघाडीच्या वतीने आज मंगळवार 7 जानेवारी रोजी इचलकरंजी महावितरण कंपनीला निवेदन देण्यात आले. यावेळी रद्द करा, रद्द करा, प्रीपेड मीटर रद्द करा, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देत शिष्टमंडळाद्वारे महावितरण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात इचलकरंजी शहरात गेल्या काही महिन्यांपासून महावितरण कंपनीकडून सध्या चालू असलेले योग्य अचूक रिडिंग देणारे पोस्टपेड मीटर काढून त्या जागी ग्राहकांना कोणतीही सूचना न देता महावितरण कंपनी नवीन स्मार्ट प्रीपेड मीटर बसवित आहे. ते पूर्णपणे चुकीचे व बेकायदेशीर आहे. महावितरण कंपनीला कोणताही शासकीय आदेश नसताना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचे चालू आहे. मीटर रिडिंग अचूक यावे व बिले वेळेवर मिळावीत अशी दिशाभूल करून ग्राहकांची संमती नसतानाही मीटर बदलण्याचे काम चालू आहे. ते त्वरित थांबवण्यात यावे. तसेच ग्राहकाने लेखी किंवा तोंडी स्वरूपात तक्रार केली तर त्या ग्राहकाचे मीटर कोणत्याही परिस्थितीत बदलू नये. आयोगाच्या आदेशानुसार वीज दरवाढीच्या रूपाने 1 एप्रिल 2025 पासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाईल हे निश्चित व स्पष्ट आहे. ग्राहकांच्या या हक्काचे व कायदेशीर तरतुदींचे संपूर्ण उल्लंघन करीत आहे, हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळे ग्राहक म्हणून आमच्या कायदेशीर हक्कानुसार आमचे सध्याचे आहेत तेच पोस्टपेड मीटर्स व जोडण्या पुढेही कायम ठेवण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच सक्तीने असे मीटर लावण्याचा प्रयत्न केल्यास प्रखर विरोध व आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी प्रदेश काँग्रेस सरचिटणीस शशांक बावचकर, माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय कांबळे, समाजवादी पार्टी शहराध्यक्ष जावेद मोमीन, माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, प्रकाश सुतार, शिवाजी साळुंके आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.